लाइन में रहो. कहाँ की लाइन है ये? कहाँ जाना है? बस के लिए लाइन लगाई है कि ट्रेन की तिकीट के लिए लाइन लगाई है? टपू शेठ, कशाला लाईन लावली? हां, त्या सुभ्या सांगते मला. कुठली लाईन आहे? कुठं लाईन लावली आहे? सुबड्या, तू सांग माय. सुबू, ए टपू शेठ, टपू शेठ, टपू शेठने आज चहा प्यायला. चहा पिला ना टप्या? खुर्चीवरनं उठ म्हणते, <clears throat> उठत नाही. मग त्याला चहा पाजला, मग आळस गेला, मग पटकन खाली उतरला. तरी उतरताना मला उई करते, नाही उतरत आहे का? सुबह आमची ऐकते, गोड महिने आमची आहे ना. बहुत गर्दी लगते आगे. ए टपू, गर्दी आहे का? अरे तू पुढे बसायचं, तिला मागं उभं करायचं. हां, आळशी कुठला. लाईन लावायला बसलेत. हां, कुठं जायचं? कुठली गाडी पकडायची आहे? जेवणाची लाईन आहे का तिकीट काढायची लाईन आहे का बसची लाईन आहे? कुठली लाईन आहे? हो शेठ, मॅडम पुढे बसल्यात, शेठ मागे बसलेत. शेठ आमचे लय सुस्त आहेत, त्यांना आरामच पाहिजे, दगदग सहन होत नाही. झालं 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 झालं. आता आता काय? अरे लाईनीत तर गप्प बसा जावा, तिथं बी मस्ती. हंगास सुरू, हंगास दे टपली एक, दे टपली एक. काय करावं याला? नको रे मारू म्हणते. आता बघ, पकाला गळा आता तिनं. असं असते का कुठं?